आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. गगनबावडा तालुक्यात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे गगनबावडा पंचायत समितीचे माजी सभापती व तिसंगी गावचे विद्यमान सरपंच बंकट थोडगे यांनी दत्तजयंतीनिमित्त गगनबावडा येथील प्रसिद्ध पर्यटन व तीर्थक्षेत्र असणाऱ्या गगनगिरीगडावर येणाऱ्या दत्तभक्तांसाठी प्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांनी सुरू केलेल्या या स्तुत्य उपक्रमाची एकवीस वर्षाची परंपरा कायम राखली. बंकट थोडगे हे प्रत्येक वर्षी दत्तजयंतीनिमित्त गगनबावडा येथे दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना तिसंगीपैकी मुसलमानवाडी येथे प्रसादाचे वाटप करत असतात. बंकट थोडगे व त्यांचे मुस्लिम समाज बांधव हे दरवर्षी निस्वार्थ भावनेने शिरा व दूध वाटप करतात. त्यांच्या या कार्याला समाजातील अनेकांची नेहमीच मदत होत असते. ना उद्घाटनाची औपचारिकता ना प्रसिद्धीचा हव्यास, फक्त वाटसरूंचे तोंड गोड करून शुभ आशीर्वाद मिळवणे हाच ध्यास घेऊन सरपंच बंकट थोडगे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम नित्यनेमाने करत आले आहेत. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आज सकाळी बंकट थोडगे व त्यांचे मुस्लिम समाज बांधव मुसलमानवाडी येथे कोल्हापूर गगनबावडा राज्यमार्गावरून जाणाऱ्या भाविकांना थांबून प्रसादाचे वाटप करत होते. प्रत्येक वर्षी शेकडो भाविक भक्त या प्रसादाचा लाभ घेत असतात. गगनबावडा तालुक्याचे लोकसेवक बंकट थोडगे यांच्या या स्तुत्य उपक्रमाची आमची ही बातमी आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आमच्या बातमीला लाईक करून आमचे चॅनेल सबस्क्राईब करा.